नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे एकोणीस. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी मृणाल गीते यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल घेते. गझलेचा मतला असा आहे. आठवणींचे मोहळ उठले, आठवणींचे मोहळ उठले, जुन्या स्मृतींचे कातळ फुटले, दुःखा मागुणी सुख येताना डोळ्यामधले ओघळ सरले. काजळ काळे तुझे पाहता श्याम राधिका सावळा स्मरले. काजळ काळे तुझे पाहता श्याम राधिका सावळ स्मरले. मन का माझे अस्थिर झाले, मनात कुठले वादळ उठले. नकोस काढी नकोस काढू उनी दुनी तू, समजुनी सर्व गोंधळ मिटले. आक्रोश तिचा ऐकत असता मंदिरातले संबळ तुटले. लोकांसाठी नेते झाले, करावयाची चंगळ वदले. ज्ञान मंदिरी ज्योत उजळली, ज्ञान मंदिरी ज्योत उजळली, भाव मुखावर सोज्वळ वसले. हात चिमुकले गोड गोजिरे, भीक मागता ओंगळ ठरले. आठवणींचे मोहळ उठले, जुन्या स्मृतींचे कातळ फुटले. आजची मृणालताईंची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. यासारख्या आणखी नवनवीन गझल तुम्हाला जर ऐकायच्या असतील, पाहायच्या असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला या सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत रजा घेते. धन्यवाद.